नमस्कार, vrushali manchच्या लक्षवेधीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण याद्वारे सगळ्या शहापूर तालुक्यातील जे आपले A T M वापरणारे जे ग्राहक आहेत बँकेचे, त्यांना सूचित करण्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहोत. आपण A T M वापरतो, पण ते A T M वापरताना डिजिटल ट्रान्झॅक्शन करताना जे धोके आहेत ते आपल्या लक्षात येत नाही की आपल्या सामान्य माणसाला माहिती नाहीत आणि त्यामुळं सामान्य माणसांची कशी फसवणूक होते आणि आपण कशी काळजी घेतली पाहिजे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. आपल्यासोबत सोनारे अशोकजी सोनारे साहेब आहेत आणि त्यांची या ए टी एममध्ये कशी फसवणूक झाली आणि हेराफेरी करून एक लाख पाच हजार रुपये कसे त्यांच्या अकाउंटमध्ये उडवले गेले आणि अशा ज्या घटना बऱ्याचशा घडतात, म्हणजे काही ठिकाणी सोनं बोलता बोलता सोनं उडवलेलं आहे, पण खरं सोनं दाखवून खोटं हातात देऊन पैशाची फसवणूक केलेली आहे किंवा ए टी एमची हेराफेरी करून पिन कार्ड हॅक करून बऱ्याच वेळा डिजिटल ट्रान्झॅक्शन परस्पर काढण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने बऱ्याच लोकांची फसवणूक झाली. काही ग-, गोष्टी या पोलीस स्टेशनपर्यंत जातात, पण बऱ्याचशा गोष्टी किंवा बऱ्याचशा घडलेल्या घटना या पोलीस स्टेशनपर्यंत जात नाही आणि वेळीच त्या गोष्टींची दखल घेतली जात नसल्यामुळं बऱ्याचशा या गोष्टींना आळाही बसत नाही. म्हणून आपण सर्वांनी शक्यतो आपली काळजी आपली घेत-, घे-, घेतली पाहिजे. हे अशोक सोनारे साहेब या ठिकाणी इकडून ए टी एम मधून पैसे काढण्यासाठी आले, त्या या ते या ठिकाणी उभे होते आणि त्यांच्या मागे दोन मुलं होती. एक माणूस पैसे काढत होता आणि काढताना त्यांनी काढल्यानंतर ते आतमध्ये गेले आणि त्यांच्या पाठीमागे हे एक मुलगा उभा होता जे, जे बाहेर होता तो त्याने, आणि मग त्यांनी त्या नंबर हॅक केला किंवा त्यांच्या बोलण्यात गुंतून यांच्या हातात ॲक्सिस बँकेचं कार्ड होतं आणि त्यामुळे त्यांनी पण ॲक्सिस बँकेचं कार्ड हातात काढून ठेवलं होतं. त्यामुळे कदाचित त्यांचं कार्ड बघून त्यांनी ते डुप्लिकेट कार्ड काढून ठेवलं होतं आणि यांना बोलण्यात गुंतवून त्यांनी ते कार्ड डुप्लिकेट कार्ड यांच्या हातात दिलं आणि ओरिजिनल कार्ड यांचं आहे ते, ते घेऊन पसार झाले. आणि यांच्या मागेच उभे असल्यामुळं काय झालं की त्यांनी त्यांचा पिन नंबर रीड केला असावा आणि म्हणून आपला जो पिन नंबर महत्त्वाचा आहे, आपण A T M का वापरतो पण आपला पिन नंबर महत्त्वाचा आहे, तो पिन नंबर कधीही कोणाला सांगू नये. आणि ज्यावेळेस आपण ट्रान्झॅक्शन करतो, ज्यावेळेस आपण ट्रान्झॅक्शन करतो, हा ए टी एम आहे, ज्यावेळेस आपण ट्रान्झॅक्शन करतो शक्यतो कोणीही कोणालाही बा-, आतमध्ये अलाउड करायचं नाही. या दरवाज्याच्या बाहेरच प्रत्येकाने, म्हणजे एक काढत असताना दुसऱ्याने बाहेर थांबायचं, पण जर आपल्या मागे जर कोणी येऊन उभा राहत असेल तर त्याला पहिल्यांदा बाहेर घालवायचे. दुसरी गोष्ट, पिन टाकताना आपण काळजीपूर्वक तो पिन बाजूच्याला किंवा बाजूच्याला दिसणार नाही अशा पद्धतीनं पिन टा-, टाकायचं आहे. आणि त्यामुळं काय आहे, आपला पिन महत्वाचा आहे. जरी कार्ड आपलं हरवलं, कोणाला सापडलं, पण पिन नसेल तर त्या कार्डाचा वापर होणार नाही. पण या ठिकाणी असं झालं, यांचा पिन हे असे पिन टाकत असताना त्यांनी इकडून पाहिलं असावं आणि मग त्यांना बोलण्याच्या नादात, कारण ते हे सगळे गुन्हेगार एक्सपर्ट असतात, त्यामुळे त्यांनी ते हेराफेरी करून, या ठिकाणून त्यांच्या अकाउंटमधून जवळजवळ एक लाख पाच हजार उडवले. आता याबद्दल आणि इथे पैसे निघाले नाहीत म्हणून ते दुसऱ्या एटीएम मध्ये गेले. आपण तिथे पाहणार आहोत काय ती एटीएम कशी आहेत, कशी म्हणजे एटीएम बँकेने काढलेत पण इथे सिक्युरिटी नाही. सिक्युरिटी नसल्यामुळे काय आपल्या ग्रामीण भागातले लोकांची अशा पद्धतीने लूट हे गुन्हेगार करतात आणि आपण पोटाला चिमटा घेऊन पैसे साठवतो, ते पैसे असे निघून जातात. तिथे पैसे निघाले म्हणून ते ह्या एटीएमला. आता हा एटीएम बघा, हा एटीएम किती असुरक्षित आहे. म्हणजे इथे सिक्युरिटी तर नाही, पण एकदम कोपऱ्यामध्ये आणि जागा अशी आहे काही ते कोणाला मारलं किंवा लुटलं तरी समजणार नाही, अशा पद्धतीने ते या ठिकाणी आले. आता हे कॅनरा बँकेचं एटीएम आहे, हे कॅनरा बँकेचं एटीएम आहे. ह्या बँकांनी हे एटीएम अशा ठिकाणी करताना काळजी घेतली पाहिजे, कारण असे गुन्हेगार अशा आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांचा फायदा घे. आता हे एवढ्या कोपऱ्यात आहे, समजा एखाद्याला पैसे काढलं ना त्याला बाजूला नेऊन जरी लुटलं तरी इथं समजणार का काय नाही, कारण कॅमेरा तिकडे आहे. ते अशा पद्धतीनं जी एटीएम आहे ती असुरक्षित आहेत. आता हे सोनारे भाऊ तिथे पैसे निघाले मग या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी काढायचा प्रयत्न केला पण त्यांना पैसे निघाले नाही. आणि मग पुन्हा त्यांनी तिथेच असलेले, कारण आपली साधी माणसं असतात, आपलाच कोणतरी असेल म्हणून आपण त्यांना सांगतो की बाबा माझे पैसे काढून दे. इथे मुलं होती, त्यांच्यावर विश्वास ठेवला, कदाचित तेच गुन्हेगार असतील. तिथून त्यांनी त्यांचा पाठलाग इथे करून आणि इथे पैसे काढण्याचं नाटक केलं आणि त्यांचे पिन ह्या नंबर मिळवला आणि आज एक लाख पाच हजार वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून त्यांनी काढलं. याबाबत त्या दिवशी तक्रार करायला गेलो, पोलिसांनी दोन चार दिवस तक्रार घेतलीच नाही, म्हणजे झालीच नाही. त्यानंतर आप आम्ही पी एस आय ठाकूर यांचा vrushali manch वतीनं आम्ही भेट घेतली आणि त्यांना रिक्वेस्ट केली का हे असा गंभीर गुन्हा असून झालं नाही, आणि मग त्यांनी तातडीनं गुन्हा दाखल केला. आज या ए टी एमचा पंचनामा वगैरे झालेला आहे सगळं, आणि आमची अपेक्षा आहे की पोलीस योग्य तऱ्हेने तपास करून गुन्हेगाराला शोधून काढतील. पण आपण सर्वांनी पोलिसांच्यावर अवलंबून राहता आपणच आपली काळजी घेतली पाहिजे की ज्या पद्धतीनं आपल्या ग्रामीण भाग आहे, एक तरी ते बँकांनी सिक्युरिटी ठेवली पाहिजे, कारण हे जे एटीएम आहेत असे एटीएम एका कोपऱ्यात आहेत, एका जिथं वर्दळ नाही आणि त्या ठिकाणी अशा ठिकाणी गुन्हे घडतात. आणि मग बँकेने पोलिसांना पण विनंती की त्यांनी बँकांना या ठिकाणी गार्ड ठेवण्यासाठी कंपल्शन करावं किंवा सक्ती करावी, कारण ते आहेत नियमात. मुळात जर तुम्ही सुविधा उपलब्ध केल्यात पण सिक्युरिटी नाही, मग त्या सुविधेचा उपयोग काय? म्हणून बँकांनी प्रत्येक बँकेच्या बाजूला जे एटीएम आहेत किंवा बँकेच्या पलीकडे जे एकंदर एटीएम आहेत त्या ठिकाणी सिक्युरिटी उपलब्ध करावी. आणि आज आपण ही लक्षवेधी करताना आ, बरेचसे विषय आहेत, पण आज आमच्याच वृषाली संस्थेच्या सचिव संगीताताई सोनारे यांचे हे मिस्टर आहेत आणि त्यांच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे. आता या घटनेचं बोध घेऊन प्रत्येकाने आपली काळजी आपण घ्यायची, कारण पोलिसांवर पण बऱ्याच अशा बऱ्याच घटना घडतात ना, बरेचसे केसेस त्यांच्याकडे असतात, त्यामुळं शक त्या केसचा उलगडा होताना विलंब होतो किंवा किंवा होतही नाही. म्हणून आपली काळजी आपण घेतली. आपली फसवणूक टाळण्यासाठी आपण कधीही ए टी एम वापरताना पिन कोणाला कळणार नाही किंवा पिन कोणाला सांगायची नाही, एवढी काळजी घ्यावी आणि बँकांनी या ठिकाणी सुरक्षा रक्षक उपलब्ध करून द्यावे आणि जेणेकरून आमच्या या सामान्य ना ग्रामीण भागातल्या नागरिकांना सुरक्षितता निर्माण. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्या स्वतःच्या दोन तीन नातेवाईकांची सोन्याची फसवणूक झाली. म्हणजे माझ्या काकांच्या बाबतीत अशी घटना घडली होती की एक किलो सोनं एक लाखात देतो असं सांगून सोनंही ओरिजिनल तपासून आणलं तर ओरिजिनल होतं, परंतु लाख दिले देताना ते डुप्लिकेट यांनी दिलं ना लाख रुपये घेऊन गेले. त्याचप्रमाणे आमचंही एक नातेवाईक आहेत का जे गाडीवरून जात असताना हातात सगळ्या सोन्याच्या अंगठ्या आहेत, जवळ आठ दहा तोळे सोनं त्यांच्या अंगावर होतं आणि त्यांना रस्त्यात गाठून मी मास्क घातला नाही, पुढे धोका आहे, तुम्ही हे असं बोलता बोलता त्यांनी ते जवळ त्यांच्याकडून म्हणजे अंगठ्या बिंगठ्या काढून घेतल्या, एका पॅकेटमध्ये बांधल्यानं त्यांच्याकडे दिल्या, परंतु ते जेव्हा पुढे गेले तर ते सगळं डुप्लिकेट होते आणि त्यांच्या अंगठ्या काढून घेतल्या होत्या. माझे भाऊजी होते की त्यांना किनवली बस स्टँडवर म्हणजे त्यांना माणूस आला समोर बोलता बोलता त्यांच्या हातातून अंगठ्या आणि चेन असं काढून घेतलं. म्हणजे एक प्रकारे आपल्या माणसांना हिप्नोटाईज करून ते ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तसंच घटना ही सोनारे भाऊंच्या बाबतीत घडून आणि हिप्नोटाईज करून त्यांच्याकडून कार्ड मिळवलं नाही, या ठिकाणावरून पिन त्यांचा हॅक करून एक लाख पाच हजार त्यांचे उडवले. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येकाने सावध राहा. शक्यतो कोण अनोळखी माणसाशी आपण बोलणंच टाळा, म्हणजे महिला असोत पुरुष असोत, कुठे जर अनोळखी माणूस भेटलं तर त्याच्याशी बोलणंच टाळायचं, कारण बोलता बोलता ते हिप्नोटाईज करताना आपल्याकडून दागिनेही काढून घेतात किंवा कोणत्याही गोष्टी काढून ना आपण ते काढून देतो, आपण काढून देतो आणि नंतर काही वेळ ते आपल्याला सुचतच नाही आणि नंतर स सुचल्यानंतर काही वेळानं आपल्याला लक्षात येते की आपली आपली फसवणूक झाली. म्हणून अशा फसवणूक आपण सावध राहायला पाहिजे, कारण सगळ्याच गोष्टींची पोलीस दखल घेतात असं नाही, बरेचसे पोलीस घटना पोलीस स्टेशन परत जातही नाहीत आणि म्हणून आपण आपली काळजी घेतली पाहिजे. ए टी एम वापरताना शक्यतो पिन नंबर आपला कधीही कोणाला सांगू नका, ही सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.